बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अश्विनी बिद्रे या महिला पोलीस अधिकारी हत्याकांडात आरोपी असणारा बडतर्फ पोलीस अधिकारी अभय कुरुंदकरला पनवेल सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. त्यामध्ये आरोपी कुरुंदकरवर 302 सह विविध कलमे लावून त्यांच्याकडून दंडही वसूल करण्याचे आदेश न्यायालयाने दिले. तसेच यामध्ये सह आरोपी असलेल्या महेश फळणीकर आणि कुंदन भंडारीकर यांना 7 वर्षाची शिक्षा सुनावली आहे. याबाबत लाईव्ह मराठीचे प्रतिनिधी गणेश खटावकर यांनी पनवेल येथे ॲडव्होकेट प्रदीप घरत यांच्याशी संवाद साधला.
अश्विनी बिद्रे गोरे या हत्याकांडातील आरोपींना जन्मठेपेपर्यंत नेणारे ॲडव्होकेट प्रदीप घरत साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब, या निकालाकडे आपण कसं पाहाल आणि ही जी शिक्षा झाली आरोपींना त्याबद्दल आपण संतुष्ट आहात?
हो, मी निकालाबद्दल अत्यंत समाधानी आहे. योग्य तो निकाल आलेला आहे.
खरं तर हा निकाल पाहता यामध्ये खूप त्रुटी आपणास आढळल्या किंवा सहकार्य मिळालं नाही, त्याबद्दल आपण या निकालाकडे कसे पाहाल?
तपासामध्ये खूप त्रुटी होत्या. आता जो निकाल आलेला आहे तो समाधानकारक आलेला आहे. फक्त त्यात कारण मीमांसा काय केलेली आहे ती मात्र आपल्याला पाहावी लागेल. अजून माझ्या हातात निकालाची प्रत आलेली नाही आणि मग आपल्याला ते कळून येईल की कारण मीमांसा काय आहे.
नक्कीच या तपासामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं नाही, त्याबद्दल जे कोर्टाने त्यांच्यावर जे ताशेरे ओढलेले आहेत त्याबद्दल आपण नक्की काय सांगाल, त्यांच्यावर काय कारवाई व्हावी अशी आपली मागणी असेल?
यामध्ये ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हयगय आणि निष्काळजीपणा केला आणि तो पण इंटेन्शनली केला, हे कारवाई योग्य आहेत असं मी ज्यावेळेला अंतिम युक्तिवाद केला तेव्हा पण म्हणणं होतं. मग त्याप्रमाणे न्यायालयाने विचारणा केली की आपण असे जे निष्काळजीपणा, हयगय किंवा जाणून बुजून तपासात त्रुटी ठेवणारे जे अधिकारी आहेत त्यांची यादी मला द्या, मला त्यांच्यावर कारवाई करायची. त्याप्रमाणे मी न्यायालयाला अशा अधिकाऱ्यांची यादी आणि त्यांनी केलेल्या त्रुटी हे सगळं दिलं होतं आणि त्याप्रमाणे न्यायालयाने ही गोष्ट अत्यंत गंभीरपणे घेतलेली आहे आणि त्यांच्यावर कारवाईची शिफारस केली आहे.
या निकालानंतर गोरे कुटुंबियांनी आपला जो कोल्हापुरी फेटा बांधून जो सत्कार केला त्याबद्दल आपण नक्की काय सांगाल?
त्यांनी जो मला कोल्हापुरी फेटा बांधला ती माझ्याविषयी एक सद्भावना त्यांना असणारी त्यांना दाखवायची होती आणि त्यांना झालेल्या आनंदाचं ते एक प्रतीक होतं, म्हणून त्यांचा मान म्हणून मी तो फेटा मग बांधून.